तर नमस्कार मित्रांनो, मी हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. जसं की मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आता लाडकी बहीण योजना अर्ज भरण्यासाठी चालू आहे. त्याचप्रमाणे मी देखील ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, या मोबाईलवरती केलेले आहेत. पण अनेक जणांचा एक प्रश्न आहे की मोबाईल ॲपमध्ये ओ टी पी येत नाही किंवा फॉर्म पुढे जात नाही किंवा सर्व्हर बिझी आहे, असं अनेक प्रॉब्लेम येत आहेत. तर त्याच प्रॉब्लेमचं सॉल्युशन आपण घेऊन आलेलो आहोत. आता वेबसाईट देखील आलेली आहे. त्या वेबसाईटचं कसा फॉर्म फिलअप करायचा याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोतच. मोबाईलच्या ॲपमध्ये जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला अर्ज करताना जी काही अडचण येते त्याचं सॉल्युशन आपण घेऊन आलेलो आहोत. सर्वप्रथम आपण एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता, जसं की तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो पाहू शकता ए आय आपल्याकडे पी सी आहे आणि चला तर मी याची रेकॉर्डिंग चालू करतो, म्हणजे तुम्हाला स्पष्ट आणि सरळ समजेल. रेकॉर्डिंग ऑन करतो, स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करत आहे मी. आणि गुगलवरती तुम्हाला यायचं आहे, क्रोम ब्राउझर तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर तुम्ही इथे लाडकी बहीण योजना म्हणजे याच्यामध्ये सर्च करायचे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in यावरती क्लिक करायचंय. मित्रांनो क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. सर्वप्रथम तुम्हाला इथं Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in टाकायचंय, इंटर दाबायचंय. इंटर दाबल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. इथं माझी लाडकी बहीण योजनाचा लोगो आहे, इथं सरकारचा लोगो आहे आणि खाली येऊ शकता. खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या, पोर्टलवर मंजुरी एकूण संख्या, अशा प्रकारे सर्व डॅशबोर्ड आपल्याला पाहायला मिळेल. पण आता आपल्याला अर्ज करायचा आहे तर मुख्य पृष्ठ यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येऊ शकता. इथे मराठीमध्येच दिलेलं आहे मुख्य पृष्ठ आणि योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करत असाल तर सर्वप्रथम तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्रे असले पाहिजे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. यावरती आवश्यक कागदपत्रे यावरती आपण क्लिक करूया आणि क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हे सात कागदपत्र असणे आवश्यक आहे. चला तर आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि आधार कार्ड अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नाव तुम्हाला नमूद करायचंय. दोन नंबर आहे आदिवास प्रमाणपत्र, त्यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड देखील तुम्ही अपलोड करू शकता. पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र असेल तरी चालेल, नसेल तर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला देखील तुम्ही यावरती अपलोड करू शकता. मित्रांनो तीन नंबरचा जे ऑप्शन आहे महिलेचे जन्म परराज्यात झाला आहे का नाही याबद्दल तुम्हाला माहिती भरायची आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही येस करा, नसेल तर नो करा. जर येस केल्यानंतर तुम्हाला काय अपलोड करायचे, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड तुम्हाला अपलोड करायचे, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र असेल तर शाळा सोडल्याचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक तुम्ही अपलोड करू शकता.
चार नंबर, वार्षिक उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, डायरेक्टली तुम्ही अपलोड करू शकता. पिवळे किंवा केसरी राशन कार्ड यावरती तुम्ही टाकू शकता, म्हणजेच तुमचा उत्पन्नाचा दाखला म्हणून वापरले जाईल. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत की नवीन लग्न झालेले आहे आणि त्यांचं रेशन कार्ड मध्ये नाव लावलेलं नाहीये, तर त्यांच्यासाठी काय आहे की तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. रेशन कार्ड तिच्या नावाने नोंद नसल्यास इथं काय आहे, विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीच्या रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाईल, त्यामुळे काय अडचण नाहीये मित्रांनो. आणि बँक खात्याचा तपशील म्हणजे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बँक खाता जे तुम्ही देणार आहेत मित्रांनो, जे बँक खातं देणार आहेत तेच खातं आपल्या आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमचं आधार लिंक नसेल तर तुम्हाला पेमेंट येणार नाही, तुमचं पेमेंट थकलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला आधार लिंक करणं गरजेचं आहे. लाभार्थी महिलेचे हमीपत्र व एक फोटो तुम्हाला आवश्यकता आहे. यावरती तुम्ही अशा प्रकारे तुमचे कागदपत्र तुमच्याकडे जवळ ठेवा. आता मित्रांनो, तुम्हाला अर्ज करायचा आहे तर योजनेची माहिती यावरती तुम्ही वाचू शकता. ही पीडीएफ आहे आणि सर्व काही डिटेल्स तुम्हाला जी आर देखील यावरती पाहायला मिळणार आहे. तर सोबत अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करा. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे तर मोबाईल नंबर टाका, नसेल पण अनेक जणांचे असे प्रश्न आहेत की नवीन युजर असाल तुम्ही तर क्रिएट न्यू अकाउंट यावरती क्लिक करायचंय, तुम्हाला नाव टाकायचंय. चला तर मी माझं नाव टाकून घेतो. तर मित्रांनो, माझं नाव मी टाकलेलं आहे, मोबाईल नंबर टाकून घेतो. अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकायचा आहे. पासवर्ड तुम्ही टाकू शकता. पासवर्ड तुम्हाला इथं जे टाकलाय तेच तुम्हाला खाली टाकायचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, डिस्ट्रिक्ट जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, विलेज तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं
सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, इथं तुम्हाला काय टाकायचंय हे आणखी माहित नाही तर मी तुम्हाला सांगतो. इथं जर तुम्ही ग्रामसेवक असाल तर ग्रामसेवकचा I D टाकू शकता. जर तुमच्याकडे C S C I D असेल किंवा महाऑनलाईनचा I D असेल तर तुम्ही खाली महाऑनलाईनचा I D टाका, C S C I D पण टाकू शकता. साइन अप वरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचं लॉग इन होईल. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येत आहे, ते ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकून तुम्ही नेक्स्ट करू शकता. खाली कॅप्चा दिला आहे, कॅप्चा टाका आणि यावरती लॉग इन वरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा I D open होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला कस्टमरचा किंवा ज्यांचा फॉर्म भरायचा आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, सेंड ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय मित्रांनो.